तुमचं धन गेलं तर निराश होऊ नका. तुमच्या जीवनामध्ये मित्राचा वियोग झाला तरी निराश होऊ नका. कदाचित आपली धर्मचारिणी पत्नी तिचा आपल्याला वियोग झाला, ती आपल्याला सोडून गेली तरी निराश होऊ नका. तुमचा जमीन जुमला गेला तरी निराश होऊ नका, दुःख करत बसू नका. का नका करा? तर कदाचित गेलेलं धन मिळू शकेल, पुन्हा कमवता येईल. मिळू शकेल म्हणजे पुन्हा कमवता येईल. मित्र गेला तर दुसरे मित्र मिळू शकतील. पत्नी गेली म्हणजे मिळणार नाही असं थोडंच आहे. पूर्वीच्या काळात, आताच्या काळातलं कठीण आहे. आता पहिली मिळणं अवघड झालं, दुसरीची गोष्टच काढू नका. आताचा काळ गेला विषय, तर बोलूच नका आता त्या विषयावर. पण कदाचित मिळू शकते. ऐका, जमीन जुमला गेला तोही मिळेल, पण पुढचं वाक्य ऐका. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्व पुनर्लब्धम. हे पुन्हा पुन्हा मिळेल, पण नरदेह न पुन्हा पुन्हा. पण हे नर शरीर मात्र आपल्याला पुन्हा पुन्हा प्राप्त होणार नाही, याचा विचार करा. आणि अमूल्य नर शरीर तुम्हाला कशा करता मिळालं? तर भजना करता मिळालं, भगवंताच्या नामसंकीर्तना करता मिळालं. कारण देवे दिला देह भजना गोमटा, म्हणजे भगवंताच्या नामसंकीर्तना करता जर हा तुम्हाला देह मिळालेला असेल तर जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही विचारशील प्राणी आहे, तुम्हाला भगवंता ज्ञान दिलेलं आहे, त्या ज्ञानाचा वापर करा.
भजना
आणि सार काय असार काय, धर्म काय अधर्म काय, न्याय काय अन्याय काय, नीती काय अनीती काय, याचा सारासार विचार करा. आणि भगवंताचं जे सर्वश्रेष्ठ नाम आहे ते नाम आपल्या कंठामध्ये धारण करा, असा उपदेश अभंगाच्या प्रथम चरणात.
सारा सार विचार करा उठा उठे, सारा सार विचार करा उठा उठे, सारा सार विचार करा उठा उठे, सारा सार विचार करा उठा उठे,
सारा सार विचार करा उठा उठे, सारा सार विचार करा,
सारा सार विचार करा. नाम धरा कंठे विठोबाचे,
नाम धरा कंठे विठोबाचे, नाम धरा कंठे विठोबाचे,
नाम धरा कंठे विठोबाचे, नाम धरा कंठे विठोबाचे, हो आ, नाम धरा कंठे विठोबाचे, तयाच्या चिंतने निसेल संकट, तयाच्या चिंतने निसेल संकट, तयाच्या चिंतने निसेल संकट, तयाच्या चिंतने निसेल संकट. धरा कंठे विठोबाचे,
नाम धरा कंठे विठोबाचे,
नाम धरा कंठे विठोबाचे, तयाच्या चिंतने निसेल संकट, तयाच्या चिंतने.
सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. ऐका, पहिल्या चरणामध्ये आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आणि आपल्याला या ठिकाणी उपदेश केलेला आहे की बाबांनो, अमूल्य देह घेऊन तुम्ही आलेले आहात. या विषयावर आता चिंतन करताना मग काय करा, सार काय असार काय याचा विचार करा. आता खरं चिंतन आपण तुम्हाला प्रमाणातूनच देणार आहे मी. आता सार काय आणि असार काय याचा लांबलचक यादी देण्यापेक्षा एका प्रमाणात तुम्हाला हे उत्तर भेटणार आहे हरिपाठातून. कशातून देतो? हरिपाठातलं प्रमाण आहे, कारण पूर्ण यादी काही वाचत बसायचे नाही. आपण यादी जर वाचायची ठरले तर संसारातल्या जेवढ्या गोष्टी आहेत त्या सर्व आसार आहेत. त्या दिसायला चांगल्या दिसतात, वाटायला चांगल्या दिसतात, पण त्या सर्व शेवटी दुःखाला कारणीभूत आहे, दुःखरूप आहे त्या. म्हणून संसाराचा प्रत्येक क्षण, प्रत्येक गणित हे दुःखरूप असल्यामुळे ते असार सांगितलं गेलं. आणि सार जर काही असेल तर त्याचं नाव आहे परमात्मा भगवंत. आता ऐका, आता अशा असं याचं हरिपाठातला एक गोड चिंतनाचा अभंग आहे. तुम्हाला अजून सोपं करून देण्याकरता सांगतो, कारण संसार हा जो बनला हा त्रिगुणात्मक मायेनं बनला. या त्रिगुणात्मक मायेमध्ये काय आहे? सत्व आहे, रज आहे आणि तम आहे, म्हणजे त्रिगुण.
मग या त्रिगुणात्मक मायेने व्याप्त झालेला जो संसार तो आहे असार.
त्रिगुण असार निर्गुण हे सार. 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 त्रिगुण असार निर्गुण हे सार.
हरी त्रिगुण असार निर्गुण हे सार, अनसारा सार विचार हरिपाठ. संतांनी तुम्हाला एक चिंतन दिलं की त्रिगुणात्मक मायेने व्याप्त असलेलं जे काही असेल ते असार आहे. मग त्रिगुणात्मक मायेने व्याप्त काय आहे? संसार, तो असार आहे. आणि सार काय आहे? भगवंत. येते सार भगवंत. भगवंत. दुसरं प्रमाण सांगतो तुम्हाला आणि या प्रमाणाने तुमच्या लक्षात येईल. आपण संसारामध्ये काय करतो तर आपण संसारामध्ये सार काय ना असार काय हे माणसाला कळतं. उदाहरण सांगतो मी तुम्हाला, अति सोपं आणि सरळ उदाहरण. आता कालखंड आहे पितृपक्षाचा आणि या पितृपक्षामध्ये आपण जे पक्वान्न बनवतो त्या पक्वान्नामध्ये एक पक्वान्न बनवलं जाते गव्हाची खीर. आता या खिरीचा विचार करताना त्याची प्रक्रिया तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मला सांगण्याची गरज नाही. अगोदर काय करायचं आहे, त्याला तुम्हाला गहू ओलवायचे आहे, ते सुकवायचे आहे, ते कांडायचे आहे आणि कांडल्याच्या नंतर काय तयार झालं, ते मिश्रण तयार झालं. मिश्रण एकत्र आलं, ते काय काय त्याच्यात कणा आणि भुसा, कणा आणि भुसा. आता कणा भुसा तयार झाल्याच्या नंतर पुढची प्रक्रिया काय आहे? पाखडणे. आता पाखडण्यामध्ये काय केलं जातं, पाखडता पाखडता जेव्हा तुम्ही जर चांगलं पाखडायला लागले तर पाखडताना काय होतं की तो भुसा जो आहे हा, तो पुढे जातो आणि कणा कणा मागे राहतो. लक्षात ठेवा चिंतन. भुसा पुढे जातो, कणा मागे राहतो. आता आपल्या लक्षात आलं, कारण आपण हुशार माणसं आहे. आपण तिथे विचार करतो आपल्या कामाचं काय आहे, कणा का भुसा? कणा. मग आपण काय केलं, तो भुसा जो पुढे गेला त्या भुशाला पूर्वीच्या माता माऊल्या पाखडत होत्या त्या चांगला, आता काही पाखडता येत नाही तर काही प्रश्न नाही. त्या पाखडता पाखडता कसा तो पुढे गेला की काय करायचं त्याला, असं करायचं फट फट केलं की गेला की नाही तो बाहेर. त्याला बाहेर का फेकला? तुमच्या मतानुसार तो फलकट आहे आणि योग्य काय आहे. आता नियमावली लक्षात घ्या. जो पुढे पुढे गेला, वरवर आला, त्याला फेकायचं आणि मागे राहिलं त्याला ठेवायचं. हा नियम झाला सिद्धांत. पण संसारात आपण हुशार आहे. संसारात कृती बदलली, आपलं कार्य बदललं. आता दुसरा दृष्टांत सांगतो मी तुम्हाला. सकाळ झाली, आता पक्वान्न करताना त्या पक्वान्नाच्या जोडीला अजून एक चांगला पदार्थ आपण बनवतो, त्याचं नाव आहे कढी. हा, आता ही कढी बनवताना काय केलं त्या माऊलीने, सकाळी उठली, जे दही होतं त्या दह्याचं काय केलं, घोसळण केलं, मंथन. आता दह्याचं मंथन केल्यानंतर परिणाम काय झाला, आलं तुमच्या लक्षात? वर वर काय आलं, लोणी. खाली खाली काय राहिलं, ताक, पाणी. आता आपला नियम काय ठरलाय, आलं तुमच्या लक्षात? केलं का तसं कोणी? का नाही केलं? तर संसारातले सर्व व्यवहार व्यापार आपल्या चांगले करतात, शिकलेल्या माणसालाही करतात, न शिकलेलाही करतात. त्याने तिथे तसं केलं नाही, त्याने त्या ठिकाणी नियम बदलवला, त्याने वरचं वरचं लोणी अलगद काढलं ठेवलं आणि ते ताकाला बाजूला केलं. काय केलं तर तिथे सार काय आहे, लोणी. मग संसारात माणसं सार घेतात की असार घेतात? सार घेतात. लक्षात घ्या, संसारात जसं आपण सार घेतो तसं आता पुढचा भाग असा आहे की संसारात असार आहे आणि सार परमात्मा आहे.
फलकट हा संसार, फलकट हा संसार,
फलकट हा संसार, फलकट हा संसार,
येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, ऐसे जागवितो मना, ऐसे जागवितो मना.